नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत लहान मुलांच्या आवडीचे पराठे आणि हे पराठे आहेत पालकपासून बनवलेले. हे एकदम पौष्टिक आहे. लहान मुले सहसा पालक खात नाहीत, त्यामुळे तुम्ही ह्या पालकाचे असे पराठे बनवून मुलांना खाऊ घालू शकता. त्यासाठी इथे मी पालक घेतलेला आहे, एक जोडी पालक घेतलेला आहे. हा पालक स्वच्छ धुवून घेतला. इथे मी हा पालक बॉईल करून घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये अगोदरच पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्या पाण्याला उकळी आल्यानंतरच मी त्याच्यामध्ये पालक घालणार आहे. अगदी 1 मिनिट मी ह्याला वाफवून घेणार आहे, जास्तसुद्धा शिजवायचं नाही. खाली फक्त 1 मिनिट ह्याला उकळी आल्यानंतर हा पालक काढून घ्यायचा आहे. इथे आता हा पालक शिजलेला आहे. मी हा पालक बाहेर काढून घेते. इथे पालक फक्त 1च मिनिट मी वाफवून घेतलेला आहे, जास्त शिजवून घ्यायचं नाही. आता इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, अगदी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आईस क्यूब टाकलेले आहेत इथे, किंवा तुम्ही फ्रीजमधलं थंड पाणी घेतलं तरी चालेल. इथे थंड पाणी घेण्याचं कारण म्हणजे जो बॉईल केलेला पालक आहे तो थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा कलर आहे तसाच राहतो, त्याचा कलर अगदी हिरवागार राहतो. म्हणून जेव्हाही पालक बॉईल कराल तेव्हा पहिला तो थंड पाण्यामध्ये घालून घ्या, म्हणजे छान कलर हिरवागार राहतो. आता इथे ह्या थंड पाण्यामध्येच मी हा पालक थंड करून घेणार आहे. अगदी 1 मिनिटात हा पालक थंड होईल. हा पालक थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा फिरवून घेणार आहे, म्हणजे याची छान अशी बारीक एकदम पेस्ट बनवून घेणार आहे. आता इथे तुम्हाला मी पराठ्यामध्ये घालण्याची एक ट्रिक सांगणार आहे. इथे मी पराठ्यामध्ये बटाटा घालणार आहे आणि इथे मी छोटे 2 बटाटे घेतलेले आहेत, ते बॉईल करून घेतलेले आहेत. जेव्हाही तुम्ही पराठा बनवाल तेव्हा कुठल्याही पराठ्यामध्ये बटाटा बॉईल करून घाला, एक घाला किंवा 2 घाला. इथे छोटे असल्यामुळे मी 2 घातलेले आहेत. तुम्ही मोठा जर एक घातला तरी पराठे एकदम खुसखुशीत होतात, अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत मऊसूत आहे तसे राहतात. म्हणून जेव्हाही तुम्ही पराठे बनवाल तेव्हा त्याच्यामध्ये बटाटा बॉईल करून घाला. ही एक मोठी ट्रिक आहे. आता इथे बटाटा मी पूर्ण स्मॅश करून घेतलेला आहे. हा बटाटा मी हाताने स्मॅश केलेला आहे, तुम्ही पावभाजी स्मॅशरने सुद्धा स्मॅश करू शकता. त्यानंतर इथे मी जी प्युरी बनवलेली आहे पालकची, ती प्युरी त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली. दोन्ही छान असं मिक्स करून घेतलं. इथे पालकची प्युरी तुम्ही पाहू शकता एकदम हिरवी दिसते, कारण थंड पाण्यामध्ये घातल्यानंतर पालकची प्युरी ही हिरवीगार अशी दिसते. आता त्याच्यामध्ये मी काही मसाले घालून घेणार आहे. त्यामध्ये मी हळद घातलेली आहे, थोडेसे जिरे घातलेले आहे, इथे धनाजिरा पावडर 1 चमचा घातलेली आहे. त्यानंतर इथे मी गरम मसालासुद्धा 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला जशी हवी आहे तशी तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर घालू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ चवीनुसार घाला, जेवढं तुम्ही पराठ्याचं पीठ घेणार आहे त्या हिशोबाने तुम्ही मीठ त्याच्यामध्ये घालू शकता.
त्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घातलेली आहे, ती घातली. आता इथे पराठ्यांना छान चव येण्यासाठी इथे मी चाट मसाला घातलेला आहे. 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. आता हे सर्व मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. हे सर्व मसाले मिक्स केल्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे जेवढं ह्या ग्रेव्हीमध्ये बसेल तेवढे मी गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये घालून छान असं पीठ भिजवून घेणार आहे. इथे मी तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते. जेव्हा तुम्ही पालक मिक्सरला वाटून घेणार तेव्हा पालकामधलं पूर्ण पाणी तुम्ही काढून घ्या, नाहीतर मग पालकची प्युरी जास्त होते आणि मग पीठ आपलं जास्त होतं. आता इथे मला अजून थोडंसं पीठ लागणार आहे. मी त्याच्यामध्ये अजून थोडंसं पीठ मिक्स करून घेते आणि इथे छान असं घट्टसर असं पीठ भिजवून घेते. जसं आपण चपातीचं पीठ भिजवतो तसंच सेम पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. आता इथे हा छान असा पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. हा जास्त घट्टही नाही भिजवलेला किंवा जास्त लूजसुद्धा भिजवलेला नाही, अगदी आपल्याला चपातीला हवा असतो तसाच मी भिजवलेला आहे. हे पालकचे पराठे मऊ होण्यासाठी हे पीठ थोडंसं लूजच मळून घ्यायचं. आता इथे हे पीठ मी 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. म्हणजे मी दुसरी तयारी करून घेणार आहे. इथे मी चीज घालणार आहे पालकच्या पराठ्यामध्ये. आता मी इथे चीजची तयारी करून घेते. इथे मी चीज क्यूब घेतलेले आहे. तुम्ही मोझरेला चीज घेतलं तरी चालेल. इथे चीज आता मी किसून घेणार आहे. इथे चीज किसून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं ओरिगॅनो घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाला घातल्यामुळे पराठ्याला छान चव येते आणि लहान मुलं अगदी आवडीने हे पराठे खातात. तुमच्याकडे जर मॅगी मसाला नसेल तर मॅगी मसाला नाही घातला तरीसुद्धा फक्त चीजचे सुद्धा पराठे छान होतात. आता इथे मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामधला एक गोळा मी काढून घेते. जेवढं आपण चपातीसाठी पीठ घेतो तेवढंच मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे. आणि आता इथे मी हे लाटून घेते थोडंसं. इथे हा पराठा थोडासा लाटून झाल्यानंतर आता त्याच्यावरती मी चीज घालणार आहे. इथे तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढं तुम्ही चीज त्याच्यावरती घालू शकता. आता इथे चीज घातल्यानंतर मी हा पराठा फोल्ड करून घेणार आहे. इथे ट्रँगलच्या आकाराचा मी हा पराठा बनवणार आहे. इथे मी पराठ्याच्या ह्या दोन्ही साईड फोल्ड करून घेतल्या. नंतर मी खालचा भागसुद्धा वरती असा फोल्ड करून घेतला. आता इथे मी थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे. सुकं पीठ लावून इथे मी पराठा लाटणार आहे, कारण हे पीठ एकदम लूज मळलेलं आहे, त्यामुळं खाली पराठा चिकटला जातो. म्हणून अगदी सुकं पीठ घेऊन थोडंसं तुम्ही पराठा हा लाटू शकता. इथे तुम्हाला जसा शेप द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता. जसं आपण पुरणपोळीसाठी बनवतो तसासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये चीज घालून पराठा लाटू शकता. इथे मी ट्रँगलचा शेप दिलेला आहे. इथे छान असा हा पराठा बनवून तयार झालेला आहे. आता मी हा पराठा भाजून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं तूप घातलेलं आहे.
आणि इथे मी तूप घालून हा पराठा शेकून घेणार आहे. तुम्हाला जर तूप लावायचं नसेल तर तुम्ही बटर लावू शकता किंवा तेलसुद्धा लावून हा पराठा तुम्ही शेकू शकता. सहसा लहान मुलांना पालकची भाजी आवडत नाही, त्यामुळे तुम्ही असे पालकचे पराठे त्यांना करून घातले तर ते अगदी आवडीने पालक खातील, कारण पालकमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते आणि हे लहान मुलांच्या शरीरात गेलेच पाहिजेत. त्यामुळे तुम्ही असे पराठे करून त्यांना टिफिनलासुद्धा दिल्यानंतर टिफिनसुद्धा ही मुलं अगदी पटकन खाऊन टाकतील. किंवा तुम्हाला प्रवासात कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही हे 2 पराठे डब्यामध्ये भरून घेतलेत तर अगदी पोटभर तुम्ही हे पराठे खाऊ शकता. आणखीन या पराठ्यामध्ये चीज असल्यामुळे लहान मुलं हा पराठा तरी अगदी आवडीने खातील. तुम्हाला जर चीज ह्याच्यामध्ये घालायचे नसतील तर बिना चीजचे सुद्धा हे पराठे घालू शकता किंवा पनीरसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. हे पराठे तुम्ही चटणीसोबत कुठल्याही खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर, लोणच्याबरोबर खाऊ शकता. इथे हे पराठे मी दह्यासोबत आणि लोणच्यासोबतच सर्व केलेले आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेले आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.